ताजी अपडेट घेऊन. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मतमोजणीचा आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या फेरी अखेर SC प्रवर्गातील नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार रतनकुमार भोसले 1800 मतांनी लीडवरती असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. लीडवरती थोडक्यात त्यांचा विजय झाल्याचं वृत्त आहे, मात्र त्याची अधिकृत घोषणा अद्यापर्यंत झालेली नाही. मात्र रतनकुमार भोसले हे 1800 मतांनी विजय झाल्याचं वृत्त समोर, खात्रीशीर वृत्त समोर येत आहे. त्या पाठोपाठ अनुसूचित जाती जमाती पाठोपाठ OBC मधून नितीन सेंडे हे देखील आघाडीवर असल्याचं वृत्त आहे. त्यांना 1183ची लीड मिळालेली आहे, 1183ची आघाडी आहे आणि अद्यापपर्यंत 4 पेट्या तपासणं बाकी आहे. त्यामुळे त्यांची लीड देखील निर्णायक लीड मानली जात असल्याचं चित्र आहे. त्याचबरोबर NT प्रवर्गातून देखील नीलकंठेश्वर पॅनलचेच विलास ऋषिकांत देवकाते हे आघाडीवरती असल्याचं वृत्त आहे. विलास ऋषिकांत देवकाते हे 1800 मतांनी आघाडीवरती असल्याचं वृत्त आहे. यामध्ये आतापर्यंत 20 पेट्या मोजण्यात आलेल्या आहेत, 13 पेट्या अद्याप बाकी आहेत. मात्र त्यांची ही जी आघाडी आहे तीही निर्णायक आघाडी असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी जे कल हाती आले होते पहिल्या फेरीमध्ये सहकार बचाव पॅनलचे अध्यक्षपदाचे उमेदवार चंद्रराव अण्णा तावरे हे मोठ्या फरकाने लीडवरती असल्याचं चित्र आहे. रणजित खलाटे हे देखील सांगवी गटातून लीडवरती असल्याचं चित्र आहे. त्याचबरोबर बारामती गटातून नेताजी गवारे हे लीडवरती आहेत, तर महिला प्रवर्गातून राजश्री कोकरे या सहकार बचाव पॅनलच्या हे 4 उमेदवार आघाडीवरती असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतंय. मात्र दुसऱ्या फेरीमध्ये ताजी अपडेट आहे, त्या अपडेटनुसार SC प्रवर्गातील रतनकुमार भोसले हे खात्रीशीर वृत्तानुसार 1800च्या लीडने ते पुढे आहेत आणि ते विजयी, ही लीड त्यांची विजयी लीड आहे असंही बोलल्या जात आहे. त्याचबरोबर नितीन सेंडे हे OBC प्रवर्गातील उमेदवार आहेत, नीलकंठेश्वर पॅनलचे आहेत, त्यांचेही 1183 मतांनी ते लीडवरती असून केवळ 4 पेट्या मोजण्याचं काम बाकी आहे, त्यामुळे त्यांचा विजयही दृष्टीपथात असल्याचं बोललं जात आहे. या व्यतिरिक्त NT प्रवर्गाची देखील मोजणी पूर्णत्वाकडे जाताना दिसते. दुसऱ्या फेरीमध्ये विलास ऋषिकांत देवकाते हे 1800च्या लीडने पुढे आहेत, त्यांची ही लीड निर्णायक मानली जाते. मात्र या ठिकाणी 20 पेट्या मोजल्या गेलेल्या आहेत, 13 पेट्या मोजणं अद्यापर्यंत बाकी आहे. त्यामुळे अद्यापर्यंत आलेल्या जे अपडेट आलेली आहे, जे आघाडी दिसते आहे, त्यामध्ये SC प्रवर्गातून, SC प्रवर्ग, OBC प्रवर्ग व NT प्रवर्गातून तीनही उमेदवार हे नीलकंठेश्वर पॅनलचे पुढे असल्याचं, विजय होत असल्याचं वृत्त आहे. त्याचबरोबर महिला प्रवर्गाची मतमोजणी नुकतीच सुरू झालेली आहे आणि त्यानंतर गटातील मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यासाठी ताज्या अपडेटसाठी आपण आमच्याशी संपर्कात राहा. DBZ live झटकाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून ताजी अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. धन्यवाद.